दूध पिण्याची पद्धत अजून त्यांना काही समजत नाही, लहान आहे ती. बघितलं दुधाच्या भांड्यातच डायरेक्ट पाय पुसायचं. काय ग करायचं. दूध प्या या, फरशी पुसायचं मला काम लावलं आता. दूध पे. ए बारके, थरथर थर का गपतयस? चालाय अजून जमतच नाही चालायला, चालाय जमाय पाहिजे. दूध दिलेलं बघ इकडं, काय सरळ पित्यात का काय होतंय. दूध पे, ये ये इकडं ये. दूध पे. त्यांच्या पाक तोंडाजवळ न्यायला लागतंय. य य, दूध प्या, दूध प्या. या की अरे.